नमस्कार सर्वांना, तर मी तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. तर खूप दिवसांनी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत मंगळागौर म्हणजेच आपल्या भारतीय संस्कृतीतील एक सुंदर, आनंदी आणि एकत्र येणाऱ्या सणाबद्दल. तर चला आपण सुरुवात करूया.
इकडं सोनू आवरतीये, हे पप्पा आणि दादू छान तयारी करतायत, कारण का आज आपल्याला इथंच आपला खेळ खेळायचा आहे.
खरं सांगायचं तर हा व्हिडिओ मी आधीच बनवला होता बरं का, पण पोस्ट करताना थोडे कॉपीराईट इश्यू आले, त्यामुळे मला लगेच त्यावेळी व्हिडिओ शेअर नाही करता आला. पण म्हणतात ना, चांगल्या गोष्टींना वेळ लागतो, म्हणून उशिरा का होईना मला खरंच नाही कंट्रोल झालं. हा व्हिडिओ मी परत एकदा बघितला आणि म्हणलं हा व्हिडिओ पोस्ट करायचा, जे काही इश्यू आहेत ते सगळे काढून हा व्हिडिओ पोस्ट करायचा. कारण आम्ही ज्यावेळी जो आनंद आम्हाला भेटला होता, जे तुम्ही बघताय आमच्या सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर जो उत्साह होता, तो उत्साह मला तुमच्यासोबतही शेअर करायचा होता. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ खूप महिन्यांनी टाकते आहे, सो तुम्हाला आवडेलच बघायला. तर आपल्याला माहिती आहे की मंगळागौर हा फक्त एक सण नाही, तर तो नवविवाहित महिला म्हणा किंवा बायका मैत्रिणींचा एक छान असा उत्सव आहे. याच्यामध्ये आनंद, खेळ, गाणी, नृत्य, एकमेकांशी जोडलेलं सुंदर क्षण आपल्याला दिसतात आणि तो जो काही क्षण आहे तो खरंच एक अविस्मरणीय असतो. या खेळामध्ये आपण सगळ्या महिला एकत्र येऊन झिम्मा खेळतो, फुगडी, फेरधरणी, गाणी, उखाणी, म्हणजे खूप गंमत असते ह्या खेळांमध्ये. आणि पर्सनली मला मंगळागौरीचा खेळ हा खरंच खूप आवडतो. आणि आपल्याला माहिती आहे की आजच्या धावपळीच्या आयुष्यात असे क्षण आपल्याला थोडंसं थांबायला शिकवतात. मोबाईल, काम, टेन्शन बाजूला सोडून महिलांनी एकत्र येणं, हसणं, नाचणं हे गरजेचं आहे आणि हेच सण आपल्याकडनं करून घेतात. ही एक आपली भारतीय संस्कृती आहे आणि ती खरंच खूप सुंदर आहे. तर असंच झालं, आपलं देखील हे नवीन घर बांधलेलं आहे, वास्तू नवीन आहे, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं, घरच्यांनी सगळ्यांनीच ठरवलं की यावर्षी खूप काही मोठं नाही, पण तिथल्या तिथं आपल्या साईडला ज्या काही महिला आहेत त्यांना टाईम काढून एकत्र येता यावं, छान बिनधास्तपणे स्वतःला ओळखता यावं, स्वतःमध्ये दडलेले जे काही गुण आहेत ते बाहेर काढता यावेत, यासाठी हा आम्ही आपल्या घरी बाळूमामांच्या घरी हा छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे.
आणि तुम्हाला खरं सांगू, महिला ज्या असतात ना त्या त्यांची जिम्मेदारी खूप वेगळी असते. म्हणजे घरात मुलं म्हणा, नवरा, सासू सासरे, भाऊ बहीण, म्हणजे एवढ्या जिम्मेदारीतून स्वतःला ओळखणं आणि स्वतःच्या अंगामधले जे काही गुण आहेत ते बाहेर काढणं, यासाठी त्यांना एक छान असा प्लॅटफॉर्म, एन्व्हायरमेंट, वातावरण पाहिजे असतं. आणि ते भेटलं ना ते खरंच मनसोक्त होऊन जगतात बरं का. आणि तसंच झालं. या आपल्या नवीन मी कार्यक्रम जो इथं काढलेला आहे त्यानिमित्तानं आमच्या साईडच्या सगळ्या महिला आल्या होत्या. खूप सुंदर नटून थटून आल्या होत्या त्या. आणि मग आम्ही पण इथं छान असं सेटअप केला होता, गाणे वगैरे लावला होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ज्या काही आपल्या घरातल्या ज्या मुली आहेत, सगळ्या भोपींच्या मुली, त्यांनी सगळ्यांनी एक सुंदर असा डान्स बसवला होता. त्याला अजून एक कॉपीराईट येते, त्याच्यामुळे डान्स मी काय पोस्ट नाही केलेला इथं. पण सुंदर आम्ही सगळ्यांच्या मनोरंजनासाठी म्हणजे खास खेळांवरती असा डान्स बसवला. आणि त्याच्यानंतर सगळ्या ज्या महिला आल्या होत्या नटून थटून, मग त्यांना प्रत्येकांना वेगवेगळे खेळ सांगितले. मग प्रत्येकानेच त्यांना आठवल तसं एकत्र येऊन न लाजता, कोण काय म्हणेल कोण काय बघेल अजिबात ह्याचा विचार न करता स्वतःसाठी आनंदित येऊन सगळे खेळ खेळले. आणि खरंच खूप छान गोष्ट आहे. आणि मला वाटतं की प्रत्येकानं, प्रत्येक महिलानं या छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या क्षणातून आनंद जगता यावं. आणि अशा प्रकारे आमची मंगळागौरीची अशी ही नाईट सुरू होती त्यावेळी आणि खरंच खूप मजा आली मला.
आई मजा येते.
रात्रीचे 12 वाजलेत आणि तुम्ही जल्लोष बघताय आमच्या घरी. आणि आजची मंगळागौर खरंच खूप छान झाली आणि आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला. सो जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद. बाळूमामाच्या नावाने चांगलं. जेवण करून जाईल. हे कर ललाट भंडार लावून.